मराठा आरक्षणाचा मुद्दा असो किंवा कांद्यासारख्या शेती पिकांचा प्रश्न असो, या सगळ्यामुळं लोकसभेमध्ये महाराष्ट्रात भाजपच्या मनासारखं काही झालं नाही. त्यामुळं आता महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या अगोदर भाजप सावध झालाय. निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रात भाजपनं नेमका काय प्लॅन आखलाय बघूया.
आज मी तुम्हाला एवढं नक्की सांगतो की मी ज्या दिवशी निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवशी कामाला लागलेलो आहे आणि आपल्याला कोणी कामापासून थांबवू शकत नाही. पूर्ण ताकदीने पुन्हा एकदा जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा झेंडा रोवत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, तुम्ही पण थांबू नका.
भाजपनं विधानसभेचं मैदान मारण्याची तयारी तर केली आहे, मात्र ही लढाई सोपी नाहीये हे भाजपला ठाऊक आहे. म्हणूनच भाजपनं राज्यात मेगा प्लॅन हाती घेतलाय. भाजपला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला तो मराठवाडा आणि विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात. मराठवाड्यात भाजपनं चारही जागा गमावल्यात, तर विदर्भात तीन जागांचं नुकसान झालंय. उत्तर महाराष्ट्रात भाजपनं चार जागा गमावल्यात. लोकसभा निवडणुकीत मुंबई, ठाणे, कोकणात भाजपची यंदाच्या निवडणुकीत एक जागा घटली आहे, तर पश्चिम महाराष्ट्रात भाजपचं दोन जागांवर नुकसान झालंय. भाजपला इतकं मोठं डॅमेज भरून काढायचं आहे आणि म्हणूनच विदर्भ आणि मराठवाड्यावर भाजपचं विशेष लक्ष असेल. मराठवाड्यात लोकांपर्यंत जाण्यासाठी काही मंत्र्यांवर जबाबदारी दिली जाणार आहे. विदर्भातही जनाधार मिळावा यासाठी भाजपकडून रणनीती आखली जाईल. ओबीसींना एकत्र करत, कुणबी तेली समाजाला एकत्र करत मोठ बांधली जाणार आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यात पुन्हा विजय मिळवण्यासाठी काही मंत्र्यांना जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. विदर्भात चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, संजय कुटे यांच्यासारख्या नेत्यांवर विशेष जबाबदारी दिली जाऊ शकते. मराठवाड्यात पंकजा मुंडे, अतुल सावे, संभाजी निलंगेकर, राणा जगजित सिंग, गोपीचंद पडळकर, राम शिंदे यांच्यासारख्या नेत्यांवर विशेष जबाबदारी दिली जाऊ शकते.
शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा, आम्ही तिन्ही पक्षाचं नीट कोऑर्डिनेशन अधिक चांगलं कसं येईल याचं एक फॉलोअपचं प्लॅनिंग तयार करतो आहे. आणि बरोबरीने लोकसभा निवडणुकीमध्ये त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये, कारण आता बरेच आमचे नेते आहेत की ज्यांनी लोकसभेचं इलेक्शन लढलं आहे, चांगलं लढलं आहे, त्यांना चांगली मतं मिळाली आहेत, किंवा भारतीय जनता पक्षाची आपली एक पद्धत असते, आम्ही सुद्धा बरेच ठिकाणी बाहेर जाऊन कामाला इलेक्शनच्या निमित्ताने जात असतो, तसे बाहेरच्या प्रदेशातले सुद्धा काही नेते या भागामध्ये येतील आणि विधानसभा निवडणुकीमध्ये काम करतील. ही आमची भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धतीच आहे, त्याची सुद्धा योजना आम्ही करतो आहे.
केंद्रात मोदी पंतप्रधान झाल्यावर आता भाजपनं धडाडीनं विधानसभेकडे लक्ष द्यायचं ठरवलंय. पुढचे तीन महिने भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत.
भाजपला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीत केलेल्या चुका सुधारल्या नाहीत तर त्याचा पक्षाला फटका बसू शकतो.
जात धर्म याचा पगडा मतदारांवर विकासापेक्षाही अधिक आहे की काय, आणि त्यामुळेच भाजपनेही या सर्व गोष्टींचा विचार सुरू केला आहे, हेच यावरनं अधोरेखित होतंय. कॅमेरामॅन अरविंद मोरेसह अभिषेक मुठाळ, N D T V Marathi, Mumbai.